आपलं स्वागत आहे ना रेतीची जे रॉयल्टी लागते ना पाच ब्रास रेती लागते तो आता घरकुलवाला आपल्या तहसील कार्यालयात येणार नाही तहसीलदार पाच ब्रास रायल्टीची कॉपी त्याच्या घरी पोचून द्यायची तशी झालं आता घरकुलवाला तहसील कार्यालयात देणार नाही तहसीलदार त्यांचा तो पटवारी त्यांचा तो ग्रामसेवक तो घरू जाऊन त्याची रॉयल्टी लिहून दिली भाऊ तू घे पाती रास आणि त्याला कुठल्या घाटा उठलाची त्याचं नाव लिहिणी या घाटातून घेऊन जा महिनाभराच्या महिनाभर वेळ दिला आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून त्याला रॉयल्टी देऊ आणि तो कुठल्याही घाटावरनं घेऊन यायची पण त्या घरकुलवाल्यानं त्या रॉयल्टी विकू नका नाही तर काही घरकुलवाले पाच ब्रास विकून टाकते मार्केटमध्ये तुम्ही घेऊन जा म्हणते मार्केटवाल्यान मग म्हणते मी नाही भेटली दुसरा निर्णय काय घेतला आपण असे जे तुम्हाला महत्वाचा निर्णय घेतला तीस तारखेला त्याच्यामध्ये गावातलं कोणतंही घर बांधायचं असेल तर घरकुलवाले झाले पण गावातलं घर बांधायचं असेल तर काय कराल घरकुल सोडून गावातलं घर बांधायसाठी का काय केलं माहिती का तुम्हाला काय करून दिलं आता तहसीलदार तुम्हाला सहाशे रुपये दिले समजा दहा ब्रांच लागते वीस ब्रांच लागते पंचवीस ब्रांच लागते तहसीलदार तुम्हाला रॉयल्टी देईल आणि तुम्ही आपलं घर गावातले बांधू शकाल आता तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईनची त्या ठेकेदाराकडे जायची गरज नाही कुणाकडे समजलं का वरच्या लोकांना डॉक्टर साहेब तुम्हाला कळमेश्वरीरबालाचं असेल तुम्ही तहसीलदारकडे रॉयल्टी मागायची तहसीलदारनं तुम्हाला डायरेक्ट रॉयल्टी सहाशे रुपये एका रॉयल्टी तुम्हाला पैसे लागणार घरकुलाला पैसे लागणार नाही मोठ्या माणसाला पैसे लागले पाहिजे ना त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टी भरायची गुन्हा ठेकेदाराकडे जायची गरज नाही डायरेक्ट आपलं घर तहसीलदारला रॉयल्टी मागायची तहसीलदार तुम्हाला दहा ब्रास पंधरा ब्रास वीस ब्रास जेवढं घराला रेती लागते तेवढी रेती तुम्हाला तहसीलदार उपलब्ध करून देईल घर मालकांना गावातल्या घरांना तिसरं काय सांगितलं गावातल्या ग्रामपंचायतचे बांधकाम म्हणजे असतील ना गावात ग्रामपंचायतचे समाज मंदिर असेल स्मशान घाट असल काही असल काही असेल नाली असल त्याला आता गावातल्या नाल्यावरनं नदीवरनं तहसीलदार रेती उपलब्ध करून देईल गावातल्या ग्रामपंचायतच्या कामाकरता त्यालाही ठेकेदाराकडे जायची गरज समजलं का तुम्हाला समजलं का माझ्या तहसीलदारला समजलं का खरं समजलं का समजलं ना म्हणजे काय झालं गावातले जे बांधकाम आहेत ना अंगणवाडी बांधकाम जे काही बांधकाम मंजूर झाले त्यांना डायरेक्ट रॉयल्टी सरपंच खुश झाले का नका तुम्हाला आणि चौथा निर्णय घेतला यानंतर कोणताही नाला खोदा पण नाला खोदलेलं मटेरियल पांधर रस्ते बांधकामाकरता पूर्ण वापरून टाका पांधर रस्ते बांधकामाकरता एक नाल्याचं खोलीकरण करायचं आणि जेवढं मटेरियल लिहिलं ते घरी नाही न्यायचं कुठ टाकाचं या तालुक्यातल्या सर्व नाल्याचं खोलीकरण केलं पाहिजे कारण पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी नाले उचड झाले आहे गावागावात पाणी घुसत आहे पुढच्या वर्षी पण तो खलाटे संपूर्ण नाल्याचं मी तर म्हणतो नाले, नाले जोडो अभियान करा अशी तुमच्या या विधानसभेतले नाले एकामेकाला जोडा जेणेकरून एका नाल्याला पुराला दुसरा नाला पूर्ण आला तर नाले पाणी लेवल होऊन जाईल पूर्ण आम्ही कामटे विधानसभेत केला साठ कोटीचा प्रकल्प नाले कामेकाला जोडले मौदा तालुक्यात मौदा तालुक्यात एका नाल्याला दुसऱ्या तर दुसऱ्या नाल्यामध्ये तिकडे चाललं जाते नाले, नाले, जात, नाले जोडो अभियान केलं संपूर्ण पुढच्या काळात जर मायनिंगचे पैसे वापरायचे असतील अशी जी संपूर्ण नाल्याचं खोलीकरण करा आणि जेवढं मटेरियल निघते या तालुक्यातले संपूर्ण पानण्या रस्ते चांगले करून टाका जेवढं मटेरियल निघल गडगडा निघल रेती निघल माती निघल काय गरज नाही रॉयल्टीची दिलाय फुकट करून दिलाय परत तुम्हाला समजलं पाहिजे वरच्या लोकाने खालच्या लोकाने पण ते सर्व जी आर काढल्यावर समजणारच नाही की सरकारनं का केलं आता समजलं तुला समजलं नाही का अभियान ना आहे चर्चेचा दिवस आहे आपला म्हणजे पान रस्त्याला गडगडा नाल्याचा फुकट घरकुला रेती फुकट घर बसल्या त्यानंतर घर गावात बांधकाम करायचं असलं तर तहसीलदारकडनं आपली रॉयल्टी गुण जायची आणि ज्या तहसीलदारनं कोणी सांगितलं मला पैसे पाहिजे वरून सहाशेच्या वर सहाशेच्या वर जर पैसे मागितले तर काय करा सहाशे रुपये आणि साठ रुपये सहाशे साठ रुपये द्या लागते एका रॉयल्टीचे तुम्ही दहा घर घर बदल दहा रॉयल्टी मागितल्या सहा हजार सहाशेच्या सहाशे सातच्या भावाने दहा रॉयल्टीचे सहा हजार सहाशे रुपये झाले याच्या वर मागितले तर काय करा फक्त एक नाईन झिरो फोर नाईन चाळीस चाळीस चाळीसवर वातशे टाका दा हा आमचा तहसीलदार पटवारी आराय आम्हाला वरून पैसे मागून राहिला बाकीच्या माझ्या सोडून द्या मग तुम्ही गरीब माणसा देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार आशिष देशमुखाचं सरकार डॉक्टर पोद्धाराचं सरकार हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आलेलं सरकार आहे आणि त्यामुळं आपण जेवढे काही मी आशिष देशमुख साहेबांना विनंती करतो या विधानसभेतले महत्वाचे पाच विषय पुढच्या वेळेस पुढच्या महिन्यामध्ये मान्य मुख्यमंत्र्याकडे मी बैठक लावणार आहे प्रत्येक विधानसभेचे पाच विषय सावने रेमाडीची झाली पाहिजे का झाली पाहिजे वल्ली सिल्लेवाडा भागामध्ये पाच हजार लोकांना घरं पाच हजार घरं बांधण्याचा निर्णय आपण करतोय जी तुमच्या मतदारसंघात ज्यांच्याजवळ घरं नाही त्यांना घरं देण्याचे किरायण राहतात लोक रेंटवर राहतात त्यांना पाच हजार घरं बांधण्याचा माळामार्फत निर्णय करतो आपण तुम्ही सांगितलं मला कोल्हा नदीचं पाणी या ठिकाणी या भागाताना तो महत्वाचा निर्णय आहे खऱ्या अर्थाने अत्यंत महत्वाचे निर्णय या सावनेर विधानसभेमध्ये आपल्याला करायचे आहे म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये दे आशिष देशमुख जेवढे तुमचे प्रश्न आहेत तेवढे सोडण्याशिवाय राहणार नाही कारण आशिष देशमुखच्या मागे तीन इंजिन आहे एक मोदी सरकारमध्ये गडकरी साहेबांचे इंजिन आहे ते जोराना आहे इकडे फडणवीस साहेब तर आशिष देशमुख गेले का माझ्या कागद नंतर सही करतात पहिले आशिषच्या करतात मी गेलो फडणवीस आशिषचं काम पहिलं करतो मग तुझं करतो मग म्हणजे एवढं जोरदार काम आहे मग त्याचा व्हिडिओ तुम्हाला ता माहिती आहे कसं चालते व्हिडिओ कशी एंट्री झाली जोरात सावनरमध्ये पण जशी एंट्री झाली तेवढ्या ताकदीने कामाची एंट्री होणार आहे तेवढ्याच ताकदीने कामाची एंट्री होणार आहे कारण गडकरी साहेब आहे मी आहे देवेंद्रजी आहे पूर्ण ताकद लावली आहे आणि आता जर मी महसूल मंत्री आहे जेवढे काही कामं कलेक्टरला करावं लागतात तेवढं मी करणार आहे आणि त्यामुळे काळजी करू नका हे शिबीर एवढं शिबिर नाही आहे आमचा उद्दिष्ट काय आहे या राज्यातला एकही शेतकरी शेतमजूर योजनेपासून वंचित राहू नये आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही एकवीसशे रुपये कबूल केले पण पण आम्ही काय म्हटलं होतं मतदान तुम्ही आम्हाला करा आमचं सरकार आल्यावर आम्ही ती योजना लागू करतो लाडक्या बहिणींनो आम्ही आम्हाला आम्ही आश्व, तुम्हाला आश्वासन दिलं आहे आमचं सरकार तुम्हाला तुमचे एकवीसशे रुपये इमानदारनं तुम्हाला जसं आता दीड हजार पाठवतो तसे एकवीसशे रुपये पाठवल्याशिवाय राहणार रा नाही आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आहे आमच्या सरकारने जाहीर केलं आहे पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या शेतात दिवसाने बारा तास बारा तास दिवसाने वीज देणार आहोत ज्या ठिकाणी चोवीस तास सुरू आहे त्या ठिकाणी चोवीस तास चालू राहणार आहे काळजी करू नका काही ठिकाणी चालू आहे कारण माईनचा एरिया आहे पण बारा तास शेतकऱ्याला दिवसाने वीज देणे दिवसाने रात्री शेतकऱ्याला शेतात पटवायचं नाही रात्री आणि पाच वर्ष शेतकऱ्याचं बिल शून्य येईल एकही एक रुपये इलेक्ट्रिक बिल येणार नाही पाच वर्ष शेतकऱ्याच्या शेतात आलं का कोण आलं बिल अरे शेतकऱ्याचं बिल आलं का शेतामध्ये कारण काय झालं का नाही आलं का नाही आलं आशिष देशमुख जसे आले ना एंट्री तो व्हिडिओ जोरात होता त्या व्हिडिओ म्हणून आलं पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याला वीज बिल येणार नाही आणि आमच्या सरकारने वचन दिलं आहे की पुढच्या पाच वर्ष आमचं सरकार आम्ही पाच वर्षाकरता निवडून आलो आहे आशिष देशमुख पाच वर्षाकरता निवडून आलंय पुढच्या पाच वर्षात आशित देशमुखच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ केल्याशिवाय राहणार नाही हेही भूमिका आपण स्वीकारली आहे पाच वर्ष आशिष देशमुखच्या काळामध्ये आम्ही कर्ज संपवण्याचा निर्णय करणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये या सावनेर विधानसभेमध्ये या सावनेर तालुक्यामध्ये गरीब माणसाच्या कल्याणाकरता सर्वच योजना आम्ही राबवणार रा आहोत केवळ महसूल खातच नाही मला सांगितलं आहे भूमी अभिलेख बद्दल आशिषजी याला मी असं दुरुस्त करणारा काळजी नको करा याची योजना तयार केली आहे भूमी अभिलेखवाल्याची कुठे टी या तुम्ही भाऊ दुरुस्त होऊन जा कार्यक्रम पक्का केला आहे मी तुम्ही मंडळ वाईज जर फिरले नाही उद्यापासून आपलं ऑफिस घेऊन मी ठरवलंय पैसे मागते का तुम्ही समजून घ्या आता आजपासून तुमचा कार्यक्रम मी करणार आहे बरोबर थांबा यानंतर तुम्हाला भूमी अभिलेख मध्ये आणि आता तर असं ठरवलं आहे पुढच्या काळ असा येणार आहे की आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा मोठ्या एजन्सी येतील त्या एजन्सी तुम्हाला तुमचे पैसे भरले की पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमचा मोजणी पत्र तुमच्या हाती येतील त्याची व्यवस्था आम्ही करतो थोडा मला दोन तीन महिने वेळ लागेल पण माननीय प्रधानमंत्री मोदीजी निर्णय घेतलाय की आता स्वामित्व योजना आलेली आहे प्रत्येक घरांचं पट्टे वाटप करण्याचं काम प्रत्येक घराची मोजणी करून त्या मोजणीचं पत्र घरोघरी पोहोचवून देण्याचं काम आम्ही करतोय स्वामित्व योजना आली आहे स्वामित्व योजनेचे पट्टे कोणाकोणाला मिळाले गावात हातवर का स्वामित्वचे पट्टे स्वामित्व योजनेचे पट्टे तुमच्या गावठाणाची मोजणी करून तुमच्या गावठाणाच्या व्यक्तीचं त्याच्या घराचं मोजमाप किती लोकांना पट्टे दिले हा संपूर्ण घराच्या घरी पट्टा लिहून द्यायचा आम्हाला प्रत्येक घराची मोजणी करून गावठाणातली गावठाणाच्या प्रत्येक घरीकडे तुम्ही प्रत्येक गावठाणाच्या घराचं मेजरमेंट करून त्यांचा पट्टा हा आम्हाला प्रत्येक घरी नेऊन द्यायचा आहे मोदीजींनी स्वामित्व योजना आणली आहे आणि मोदीजींनी शेतकऱ्याकरता अग्रिस्टॅक आणला अग्रि स्टॅकमध्ये नोंदणी नोंद झाली हातवर करा मध्ये कोणाकोणी शेतकऱ्याची नोंदणी झाली आहे अग्रिस्टॅक कोणाकोणाला नंबर युनिक कोड कोणाला शेतकऱ्याला कोड कोणाकोणाला मिळाला आहे शेतकरी कोड नंबर एक लाख वीस हजारापैकी शहाण्णव लाख लोकांना मिळाला ना शेतकऱ्यांना आता तो जो कार्ड मिळाला आहे तुम्हाला युनिक आय डी कार्ड ते कार्ड इतकं महत्वाचं आहे तुम्हाला आता जे काही पैसे येतील सरकारचे योजना जातील ते अग्रिस्टा करून मिळणार आहे तुमच्या युनिक डीवर मिळणार आहे ज्यांचे ज्यांचे राहिले त्यांनी करून टाका कलाटे कृषी अधिकाराशी बसा जे राहिले असेल त्यांनी करून टाका सावनेर विधानसभेमध्ये असे जी तुम्ही आवाहन करा शहाण्णव लाख लोकांचा झाला राज्यामध्ये एक कोटी वीस लाखापैकी काही शेतकरी राहिले असतील तुमच्या विधानसभेतले स्टॅकचा युनिक कोड अटल्याशिवाय तुम्हाला योजना मिळणार नाही आहे म्हणून अग्रिस्टॅकचा कोड करून टाका त्याची शिबिर लावा गरज पडली तर स्टॅक पूर्ण शेतकरी अग्रिकल्चर आहे का इथे किती राहिले तुमच्याकडे शेतकरी मध्ये आले नाही शेतकरी किती आहे हा किती पूर्ण हंड्रेड पर्सेंट करा या महिन्यात असं कसे पन्नास टक्के झाले जिथं तिकडे असेल तिकडे पाच शेतकऱ्यांना मला एकही अजय भाऊ काही काम करायचं असेल ना हे समाधान शिबिर आहे ना हे तर होईल तुमच्या विधानसभेतला एकही शेतकरी अॅग्रीस्टॅकवर नाही असं करू नका यानंतर कोणती योजना विदाउटॅग मिळणार नाही त्याचा युनिक कोड मिळणार आहे आय डी जसं आपलं बँकेचं हे असतं ना कार्ड युनिक आय डीचा तुम्हाला एक पासपोर्ट एन मिळणार आहे कार्ड मिळणार आहे स्मार्ट कार्ड मिळणार आहे ते स्मार्ट कार्ड शेतकऱ्याला खिशा असेल तुमची नुकसान भरपाई झाली पैसे त्यातून मिळणार बारा हजार मोदींची त्यातून मिळणार शेतकरी सन्मान योजनेचे पैसे त्यातून मिळणार सर्व शेतकऱ्याच्या म्हणजे बी बियाणं असेल खत असतील जे असेल ते अग्रिश टाकून मिळणार हे अधिकारी फार मागा आहे तुमच्या वाले उद्या वीज बिल माफी ठेवायची असेल ते अग्रिश टाकून यावं लागणार आहे तुम्ही तालुका अधिकारी आहे का कोणा जिल्हा परिषदचे आणि स्टेटचं कोण आहे मला तुम्ही आता या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे पुढच्या तीन महिन्यात एकही एक शेतकरी मला एकही शेतकरी नको आहे जो अग्रिस्टॅकवर नाही आहे हंड्रेड फर्सं शेतकरी अग्रिस्टॅकवर आले पाहिजे त्या योजना त्याला मिळणार नाही तुम्ही जबाबदार राहाल त्याची त्याला खत नाही मिळालं त्याला बियाण नाही मिळालं त्याला बारा हजार नाही मिळाले छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेचे मग कसं होईल शेतकऱ्यांचं उद्या इलेक्ट्रिक बिल माफ नाही झालं मग का कराल बोनस नाही मिळाला का करा शेतकऱ्यांना काय किती राहिले हो? स्वामी झाला घरोघरी जाऊन तुम्ही गावठाने मोजणी करून प्रत्येक घराचा स्वामित्वाचा पट्टा नेऊन देण्याची योजना फ्री तुम्हाला तर पैसे घ्यायची गरज नाही शेतकऱ्याकडनं फ्री आहे त्याचं आपल्याला एक सांगतो माझी अजून जनजागृती मोहीम कराय कुंभारेजी आता प्रत्येक गावठाणातल्या प्रत्येक घराची मोजणी सरकार कोण देणार आपल्या पैशाने फ्री करणार आहे फ्री तुमच्या गावठाणामधले घराची मोजणी सरकार करताय रोवर रोवर फिरणार आहे दोनच गोष्टी असेल महत्वाच्या आहेत गावठाणातल्या घराचं स्वामित्व मिळवून देणे लोकांना ज्यांचा घरावर टॅक्स आहे बिचारावर टॅक्सवर जगतो आहे पट्ट्याची गरज नाही आहे स्वामित्व मिळालं की पट्टा प्रमाण झाला गावठानाच स्वामित्व मिळवून देणे आणि शेतकऱ्याने टॅक्स मिळवून देणे दोन नंबर दोन गोष्टी झाल्या ना मग शेतकऱ्याच्या सर्व योजना शेतातल्या पूर्ण झाल्या गावातल्या गावठाणाच्या योजना हो स्वामित्वनी पूर्ण झाल्या या दोन गोष्टी आपण करा याला काय गरज असेल मी बैठक घेईल पण पुढच्या काळामध्ये या विधानसभेचं स्वप्न आम्ही पूर्ण करू तुम्ही ज्या आशेने ज्या अपेक्षेने आमचं सरकार आणलं ज्या आशेने आणलं आशे ती आशा अपेक्षा आम्ही पूर्ण करू आणि खऱ्या अर्थाने आमचा हा दावा नाही आहे की आम्ही सारा बदलून टाकू पण इमानदारीने आमचे पाच वर्ष जनतेच्या सेवेकरता खर्ची घालू एवढंच वचन मी आपल्याला देतो धन्यवाद धन्यवाद साहेब मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना त्या अनाथांच्या उशाला दीप लावू आधाराचे या आपल्या आश्वासनाला मनात ठेवून कार्यक्रमाला पुढच्या टप्प्याकडे घेऊन जाऊया भारत माता की